नंदुरबार जिल्ह्यातील चारही आगारांमध्ये नादुरुस्त बसेसची संख्या वाढली. नादुरुस्त बसेसमुळे प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत असल्याने प्रवासी आता बसमधून प्रवास करणे टाळत आहे. नादुरुस्त बसेसमुळे महामंडळाला आर्थिक फटका देखील सहन करावा लागत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील चारही आगारांमध्ये नादुरुस्त बसची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. मात्र नवीन बस कधी मिळतील याची प्रतीक्षा प्रवाशांना लागली आहे. नादुरुस्त बसेसमुळे प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत असतो. नंदुरबार जिल्ह्यातून पुणे, मुंबई, नाशिक, संभाजीनगर, पंढरपूर यासोबतच शेजारील असलेल्या गुजरात आणि मध्य प्रदेश राज्यात जात असतात. मात्र नादुरुस्ती बसेसमुळे अनेक प्रवासी आता महामंडळाच्या बसमधून प्रवास करणे टाळत आहे. नादुरुस्त बसेसमुळे बस कुठेही बंद पडत असल्याच्या घटना वारंवार घडत चालल्या असून नवीन बसेसची मागणी असून देखील नवीन बसेस मिळत नसल्याने प्रवाशांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.